कसं आहेस बेटा?
एकदम ठीक आहे बाबा.
आताच्या काय आहे राज, प्रत्येक घरात आहे एक नवा अंदाज.
बाबा, हे काय सगळीकडे हा ताज कसला आहे? गावात नेमकं काय चाललंय?
बेटा, आहे गर्वाचा ताज.
गर्वाचा ताज?
हो, आपल्या गावातला प्रत्येक कापसाचा शेतकरी आता किडींपासून चिंतामुक्त आहे. UPLच्या उलालामुळे आपल्या सगळ्यांची पिकं पूर्णपणे सुरक्षित आहे आणि उत्पन्नही जबरदस्त आहे.
वा, हे तर खरोखरच गर्वाची गोष्ट आहे.
हा आहे Ulala.
UPLचा Ulala देतो विविध रस शोषक किडींवर दीर्घकाळ परिणामकारक नियंत्रण. UPLचा Ulala, गर्वाचा ताज.